नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyashkrushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे आपणाला सिंजेंटा कंपनीचं Gramoxone हे आपणाला तणनाशक पाहायला मिळत होतं ते आता आपणाला मार्केटमध्ये क्रिस्टल कंपनीचं पाहायला मिळणार आहे. मग याच्यामध्ये रिझल्ट कसा येणार आहे किंवा जे आपणाला सिंजेंटा कंपनीचं Gramoxone पाहायला मिळत होतं त्या पद्धतीने रिझल्ट आपणाला पाहायला मिळणार आहे का, त्याबरोबरच किमतीमध्ये कोणता बदल झालेला आहे किंवा प्रमाण आपणाला आहे तेच घ्यायचं आहे का, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. आपणाला जे Gramoxone जे की आपणाला सिंजेंटा कंपनीचं पाहायला मिळत होतं ते आपणाला आता क्रिस्टल कंपनीचं पाहायला मिळणार आहे की ज्याच्यामध्ये आपणाला paraquat dichloride हा आपणाला 24% SL फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळत होतो. हे आपणाला एक नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड पाहायला मिळत होतं. म्हणजेच नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड म्हणजे जे आपण स्प्रे केल्यानंतर कशावरतीही पडलं तरी ते जळणार आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं पीक असो किंवा तण असो, कशावर ज्याच्यावर पडणार आहे ते आपणाला जळालेलं किंवा मेलेलं पाहायला मिळणार आहे. याचा वापर आपण प्रामुख्याने जी फळशेती करत असतो ज्याच्यामध्ये आपणाला तण आढळतात त्याच्यामध्ये करू शकतो किंवा ज्यावेळी आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये टोकणी केली किंवा पेरणी केली त्याच्यानंतर जे लहान लहान तण आलेले आहेत ज्याच्यामध्ये आपण गोलसोबत याचा वापर करत असतो. त्याबरोबरच पडल्यानंतर जळल्यावर आपणाला प्रामुख्याने पिकामध्ये आलेलं स्कॉर्चिंग, मग आपण इतर पिकामध्ये जर खालती धरून जर मारत असो व याचा थोडासा धुस्कार असेल किंवा स्प्रे गेला त्याच्यानंतर आपण पाहू शकता अशा पद्धतीने स्कॉर्चिंग आलेले किंवा खालील पानं जळालेले आपणाला पाहायला मिळतात. मग त्याच्यामध्ये हे नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाईड असल्यामुळे याचा वापर आपण प्रामुख्याने जपून किंवा प्रामुख्याने भाजीपाला पिकामध्ये खालती आपण टोपी घालून किंवा खालती आपण कॅप घालून याचा फवारणी आपण हा करत असतो. मग याच्यामध्ये आपण टोमॅटोसारखं पीक असेल किंवा आपणाला पाहायला मिळत असेल की इतर पिकामध्ये आपणाला सिलेक्टिव्ह हर्बिसाईड पाहायला मिळतात, तर टोमॅटोमध्ये आपण सेनकॉरचा वापर करू शकतो, परंतु इतर पिकामध्ये आपण प्रामुख्याने तण नियंत्रण करण्यासाठी कोणतंही सिलेक्टिव्ह हर्बिसाईड हे वापरू शकत नाही. मग आपण ग्रामोझोनचा वापर हा आपल्या पिकामध्ये करत असतो. मग भाजीपाला पिकं असतील, फळशेती असेल किंवा इतर पिकामध्ये सुद्धा आपण काळजी घेऊन ग्रामोझोनचा वापर हा हमखास आपण करत असतो. आपणाला जे क्रिस्टल कंपनीचं पाहायला मिळणार आहे ते आपणाला पॅकिंगसुद्धा सेम पाहायला मिळणार आहे, परंतु याच्यावर आपणाला जे कंपनीचं नाव आहे ते क्रिस्टल कंपनीचं पाहायला मिळणार आहे. याचं प्रमाणसुद्धा सेम आहे. प्रति लिटर पाण्यासाठी आपण 5 ते 6 mlपर्यंत म्हणजे 100 mlपर्यंत आपण याचा वापर हा प्रतिपंपासाठी करत होतो. त्याबरोबरच आपणाला किंमतसुद्धा सेम पाहायला मिळणार आहे. जसं की आत्ता सध्या मार्केटमध्ये याची किंमत हे प्रति लिटर 400 ते 450 रुपयेपर्यंत हे मार्केटमध्ये आपणाला 1 लिटरचा पॅकेट हा मिळून जातो. हे आपणाला प्रामुख्याने जे गवतवर्गीय तण असतील किंवा इतर सर्व प्रकारचे काँग्रेस थोडा मरायला आपणाला किंवा जळायला थोडा प्रॉब्लेम येतो, परंतु इतर जे तण आहेत त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कंट्रोल किंवा नियंत्रण मिळालेलं पाहायला मिळतं. मार्केटमध्ये पॅकिंग हे आपणाला प्रामुख्याने 500 ml पासून 5 लिटरपर्यंत अवेलेबल आहे. याचा आता पॅकिंग किंवा याचा आता मॅन्युफॅक्चर हे आपणाला प्रामुख्याने सिंजेंटा कंपनी सोडून क्रिस्टल कंपनीचं पाहायला मिळणार आहे. तर चला आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.